नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदाज व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. इकडे बघा, मी हा व्हिडिओ ना माझ्या मुलीकडनं काढते. बटाटे उकडून घेतलेले आहे, आलू पराठेची तयारी चालली आहे माझी. संध्याकाळची तिची बाई येणार नाही स्वयंपाकाला, तर मग मी आलू पराठे करून ठेवते म्हटलं. आणि हे इथं इकडे कणिक तिंबून ठेवली आहे, त्याच्यामध्ये हळद, जिरे, मीठ, हिंग सगळं घातलेलं आहे. इकडे बटाटे उकडून ठेवले, कांदा टमॅटो चिरते. आणि बघा इकडे पाऊस चालू झाला, जोरात पाऊस चालू झालेला आहे. आणि नेमकी मुलीने गाडी नेलेली आहे, ते गाडीवर कशी येणार हे टेन्शन होतं. हे बघा इकडे मी ह्याला कांदा आणि टमॅटो चिरते आहे आलू पराठेसाठी. आणि विरांशला बघा आज विनायकच सांभाळतो. पुष्कळ असं विनायकने आज मदत केली माझ्या जावईनी. आणि लाईट गेल्यामुळे बघा, तिच्याकडे आहे इन्व्हर्टर आणि लाईट गेलेली होती, तर मग आमच्याकडे तर लाईट नव्हतीच, हिच्याकडे इन्व्हर्टर असल्यामुळे लाईट होती. आणि बाहेर पावसाची जोरात पाऊस चालू होता आणि मुलीला नेमकं ऑफिस सुटायची वेळ आणि पाऊस यायची वेळ एकच झाली बघा. आणि ती कशी येणार आणि तिला आल्यानंतर भूक लागेल. आल्यानंतर लगेच तिचा 7:30 वाजता कॉल होता आणि ती पोचती किती वाजता, कारण का 6:30 6:45ला जवळजवळ ती तिथून निघाली होती. आता कधी पोचणार काय. आणि ती फोनवर सारखं बोलणं चालूच होतं आमचं की इकडे पाऊस आहे तर तू तिकडे गाडी लावूनच ये, म्हणजे कॅबनी ये, रिक्षानी ये, पण गाडी घेऊन येऊ नको, असं तिच्या मिस्टरांचं आणि तिचं बोलणं चाललेलं होतं. ते मला म्हणजे माझ्याशी पण ती बोललेली की मम्मी काय करू नको, कारण का आज तिची बाई येणार नव्हती, म्हणून मी तिला विचारलं होतं का आलू पराठे चालेल म्हणली कर, म्हणून मी चालू केलं होतं आलू पराठे करायला. आणि विरांसाठी वेगळे. आता हे बघा घोडा घोडा कसे खेळतो विरांश, घोडा घोडा कसे खेळायचं. हां मी ह्या फोटो काढते. लकड़ी की काठी काठी पे घोड़ा, घोड़े के धुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा, ला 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 धूम उठा के दौड़ा. घोड़ा पहुंचा चौक में, चौक में था नाई, नाई जी ने घोड़े की हजामत जोक बनाई, दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा, लकड़ी की काठी का. विरांश म्हणतो आता म्हण. हां
लकड़ी काठी
हां हां काठी पे हे बघा, आणि अभ्यास कसा करतो बघा. आता विरांश आमचा बटाटा खाल्ला आहे उकडलेला. हो हां, असं खातो. हो, तो चावून चावून खातो. हो, आणि अजून द्यायचं तुला बटाटा? तुला मी बटाट्याचे हे करते ना, आलू पराठे करते ना. नको. किती पडाले बघ, बघा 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 किती पडायला लागले पाऊस. बघा बघ किती पडायला लागलाय. बापरे किती पाऊस आहे. अंधार झाले ना, किती अंधार झाले. बापरे एवढा पाऊस पडायला लागलाय. किती पाऊस आहे का सोना? अंधार.
हे काय? हे काय?
काय ती ती काय आहे? कार आहे, कार. कुठल्या कलरची आहे? कुठली कलर आहे? हां, ब्राऊन नाही. कुठला कलर आहे?
ब्लॅक.
ब्लॅक नाही, कुठला आहे?
कुठला आहे?
ब्लॅक कलरचे चाक आहेत. कुठला कलर आहे? गाडीचा कलर कुठला आहे सांग बरं.
कुठला आहे?
ग्रीन. हे बघा मिक्सर लाईट नसल्यामुळे मिक्सर चालवता येत नाही. इन्व्हर्टर जरी असला तरी चालवता येत नाही. म्हणून मी काय केलं, खलबत्त्यामध्ये आलं लसूण बारीक करून घेतलं. आणि हे बघा इकडं कांदा टमॅटो परतती आहे. हे बघा पाऊस जोरात चालूच होता. I love you mamma म्हण तू, तू म्हण, तू म्हण. विरांश कशी म्हणतो म्हण ना. विरांश कशी म्हणतो? विरांश कशी म्हणतो? I love you म्हणतो. I love you mamma म्हण, म्हण तू म्हण. हां, I love you mamma म्हणतोय विरांश. हां, I love you mamma. Mamma तुला काय म्हणती? काय म्हणती मम्मा तुला? आणि मुलगी आता कामावरून येईल म्हणून मी दमून येईल म्हणून चहा टाकलेला इकडं. आणि इकडे हे बघा हे पराठे करणं चालू माझं चालू झालेलं आहे. आणि म्हटलं हे पहा आता विरांसाठी शेवटचे दोन हे बघा पराठे कमी तिखटाचे. आणि इकडे रसिका आणि विनायकसाठी पराठे करून ठेवले. त्यांना म्हटलं तुम्ही जेवताना गरम करून घ्या. ते म्हटले चालेल करून ठेवा.
अरे बापरे, किती पाणी आहे,
हे बघा, मी आता विरांशला घेऊन घरी आलेली आहे आणि घरी यायला मला आता बघा 7:30 झाले.
किती पाणी आहे, किती पाणी आहे, बघितलं का?
मी माझ्या मुलीची वाट बघून आली, अजून काही मुलगी आली नाही.
बापरे,
म्हटलं चला तोपर्यंत आता विरांशला घेऊन इकडे यावं घरी.
काका बसले तिथे, पोलीस काका.
आणि मी माझ्या तिथं पोळ्या करून ठेवलेल्या होत्या. हे बघा, हे पीठ पण हे बघा पीठ पण आणलं गव्हाचं, गहू दळून आणायचे, कालच सामान आणलेलं आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, कालच सामान आणलेलं, किराणा तसंच ठेवलेलं आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे ना गिरणी बंद असते इकडे. हे बघा, विरांश सकाळपासून आबांना भेटला नव्हता, तर आबांनी त्याला घेऊन बसलेत आबा. आणि विरांश काय खातो? Good day. काय खातो?
काय खातो?
गुड डे खातो विरांश आमच्या.
गुद्दे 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 खातो, गुद्दे.
आणि विरांशला आजी काय करून ठेवली?
अजून नाही आता, बस एकच खाऊ.
नाही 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 आता पराठा घरी गेल्यानंतर भूक लागली ना.
अजून नाही, आता नाही, आता नाही,
थांब आता, मग अजून नाही खायचं, आता घरी गेले की पराठा खायचा आहे. चला, आणि किती पाऊस पडलाय तो बघा, तुम्हाला दाखवते आमच्या इथनंच.
जास्त नाही खाऊ, जास्त नाही खाऊ म्हणा ते, मग मग नाही होत.
थांबा, हे बघा किती पाऊस. तर मग मी काय केलं, माझ्या मुलीकडनं गव्हाचं पीठ आणलेलं उद्यासाठी सकाळसाठी, आणि तिथंच मी माझ्या पोळ्या केल्या आमच्यासाठी, दोघांसाठी 4 पोळ्या. पण ह्यांचं म्हणणं होतं की आज चला पुलाव टाकूया म्हणत होते. आत्ता आल्यानंतर काय आज पुलाव टाकला असता, पण म्हटलं जाऊ दे आता तिच्यासोबत. हे बघा, मी पण कणिक तिमले तिथे आणि आमच्या नावच्या 4 पोळ्या करून ह्या डब्यामध्ये आणलेले आहेत. चला आता फक्त म्हटलं एखादी भाजी टाकता येईल. आणि आज बघा लाईट केव्हाची जात येत होती आणि कशी पंचायत झाली.
बाबा पाऊस कसा पडतो, कसा पाऊस तो,
आज विरांशला मी घेऊन आत्ता आली आणि लिफ्टमध्ये लाईटच गेली बघा.
पाऊस आहे.
मी आणि विरांशच दोघं. मला इतकी भीती वाटत होती, म्हणजे लाईट लवकर येते का नाही, माझं काही नाही पण लेकरू ते लहान, त्या आतमध्ये कसं फॅन असतो पण जीव गुदमरला जातो ना, तिथं व्हेंटिलेशन नसतं, काही नसतं लिफ्टमध्ये.
आबा आहे बाबा, तुमचे बोलतेत का आबा?
चला तर आता विरांशला घेऊन बसलेत बघा हे.
विचारा, तो रेग्युलर 25 घेणारा आहे, तिने आज 50 घेतले, त्याला 103 रुपये रेट लावला मी काय, तर तुम्ही 103ला तुम्हाला देतो, पण मला तुम्ही कम करा.
हे बघा इकडे मी बटाट्याची रसभाजी केली गडबडीमध्ये, जाऊ दे. हे बघा, आणि कुकर लावला एकीकडे. चला बघा 8:30ला अजून 5 कमी आहेत, त्याच्यात होऊन गेलं.
काय तो म्हणला मी तुम्हाला फोनच करणार होतो रेटसाठी, मी अर्धा माल संपला माझा सगळा.
काय नाही, पोळ्या तर ऑलरेडी तिकडून आणलेल्याच होत्या, तर फक्त बटाट्याची रसभाजी करायची होती आणि
काय तर त्याला 103 नाही आता त्याला 27 कुठे 900 दिले. काय आणि 450 मी जरा मी म्हणतो तुम्ही 2-3 पेट्यासाठी फोकस नका करू, 900 कमी करताय ना, तुम्हाला तो कमी करतोय मी.
भात झालं. तर माझा झाला स्वयंपाक. आमच्या टायमाच्या आतच सगळं झालेलं आहे.
तर तो म्हणला मला 450चं आहे ना, 900चं आणि 6-6 गाठा घेणार नाही सगळे कस्टमर आहेत, तर ते 6 मला तुम्ही 18 मध्ये लावून देतो म्हणलं.
मुलीला वाटत असेल आज की माझ्या आईला खूप काम पडलं, तर सारखं म्हणत असते, मम्मी लवकर घरी जा, मम्मी लवकर घरी जा, मम्मी लवकर घरी जा.
मी म्हणलं जाऊ दे आता 103वर आणले तर 18वर लावून दिला.
पप्पा एकटेच बसलेत, लाईट नाही घरी, अंधारात पप्पा एकटेच बसलेले आहेत. मी म्हटलं असू दे, चार्जिंगचे हे बल्ब होते.
पण उद्या नाही उद्या गाड्या संपत आत्ता ते काय जस्ट जेवला मी तुम्हाला फोन
आणि मला महत्त्वाचं काय होतं, पिल्लूकडे लक्ष देणं, म्हणजे विरांशला सांभाळणं हे महत्त्वाचं होतं.
आहे का विचारू का? इस्लामपूर, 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 लगेच लगेच.
आणि हे पण समजून घेतात, हे समजून घेत नाही तसं नाही, त्यांनाही कळतं की विरांशकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. आज तरी विनायक म्हणजे माझे जावई घरी होता, तर म्हणजे घरनं काम केलं त्यांनी. आज मुलीला माझ्या जायचं होतं ऑफिसला, तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आज खूप लोड होता कामाचा, त्याच्यामुळे त्यांनी तो म्हटला की मी घरनं वर्क फ्रॉम होम करतो, म्हणजे आई तुम्हाला मदत होईल, यासाठी त्यांनी आज वर्क फ्रॉम होम घेतलेलं होतं. चला असो, चला आता हे आणि मी आज जेवायला बसू, या तुम्ही पण सगळे जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, Take care.
विपुल शेठ.